नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सहाशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत एक हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत एक हजार आठशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सहाशे रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे धने लोकल. कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत तीन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत तीन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार एकशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.